काल जो काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्यामध्ये आपल्या देशातले अनेक नागरिक मृत्युमुखी पडले. हा हल्ला झाला तो म्हणजे पहलगाममध्ये. पहलगाममधून अमरनाथची यात्रा सुरू होते. हातात रायफल घेऊन असलेल्या आतंकवाद्यांनी आज निशस्त्र असलेल्या पर्यटकांवर त्यांनी भ्याड हल्ला केला. आज काश्मीरचा जीडीपी बारा हजार करोडचा. आज काश्मीरला हे सेंटर एक लाख सोळा हजार करोड देतं आज. आणि हे म्हणजे त्यांनी जर एक रुपया जर इकॉनॉमीमध्ये कॉन्ट्रीब्युट केला तर सेंटर त्यांना दहा रुपये देत आहे. तर ते तर हे दहा रुपये कुठून देत आहे? आज आपल्या महाराष्ट्राने जर शंभर रुपये जर इकॉनॉमीमध्ये कॉन्ट्रीब्युट केलं तर सात रुपये आपल्याला माघारी मिळतात. कर्नाटकाने शंभर रुपये कॉन्ट्रीब्युट केलं तर त्यांना एकवीस ते बावीस रुपये माघारी मिळतात. म्हणजे आपण जे कॉन्ट्रीब्युट करतोय त्यातून यांच्या राज्यामध्ये जे काही सुखसुविधा, जे काही विकास कामं, जे काही यांच्या राज्याची सुरक्षा, हे सगळं होतंय. आणि आपलेच नागरिक तिथे गेल्यावर आपल्यावर बेछूट गोळीबार केला जातोय, आपले नागरिक मारले जातात ते. आणि हे तिथल्या लोकलच्या सपोर्ट विना अशक्य आहे. आज जर दुपारी तीन वाजता तिथे जाऊन गोळीबार होत असेल तर त्यांनी जर रात्री कुठेतरी त्यांनी स्टे केलाच असणार आहे कोणाच्या ना कोणाच्या घरी. आज सुरक्षा यंत्रणांपुढे आव्हान आहे. आज प्रत्येकाला एका एकाला शोधून काढा आणि एकेकाला आणि कॅन्डल मार्च वगैरे काढण्यापेक्षा ह्याच कॅन्डल आहे ना एकेकाच्या पार्श्वभागात टाकण्याची आज वेळ आलेली आहे. आणि आत्ता तर आत्ता नाही तर अब नाही तो कब नाही. खरंच आपल्या पंतप्रधानांनी, गृहमंत्र्यांनी तसेच अजित डोवाल साहेबांनी आज तुमची छप्पन इंचाची छाती दाखवायची वेळ आलेली आहे. आज हात का वीट का जवाब पत्थरचे नाही, आता एकदम घरात घुसून मारा. आज या, आज या अशा या दहशतवाद्यांची कंबरडे तोडा. अशा निशस्त्र असणाऱ्या, इनोसंट असणाऱ्या पर्यटकांवर तसेच कुणावरही हल्ला करण्याची कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे, असा धडा शिकवा. आणि यामध्ये खेदजनक बाब अशी आहे की लोकांना त्यांचे धर्म विचारून त्यांना मारण्यात आलं. जर कोणी म्हणलं की त्यांचा धर्म हिंदू आहे, त्यांना कलमा म्हणायला सांगून त्यांना त्यांची चेकिंग करून त्यांना त्यांना मारण्यात आलं. आज जर एवढा टाइम जर त्यांना मिळतोय, आज सुरक्षा यंत्रणा कुठं होती? कुठे होते सगळे हे लोक? आज म्हणजे हिंदूंच्या राज्यात हिंदू सुरक्षित नाहीये, पण सुरक्षा यंत्रणा कुठे होती? आज यांच्यावर पण सवाल हा उठवला पाहिजे. जसं आपण आता म्हणालो की लोकल लोकांनी मदतीशिवाय होणार नाही, पण त्याच लोकल लोकांनी आज पर्यटकांना मदत केली हेही तेवढंच ते सांगण्याचं गरजेचं आहे. आणि तिथला एक जो कोणतरी सय्यद हुसेन नावाचा जो व्यक्ती होता त्याने आतंकवाद्याच्या हातातली बंदूक परत घेताना त्याचा मृत्यू झालेला आहे. याचा पण उल्लेख मला आवर्जून करावा लागेल. जसं मी मगाशी म्हणलो की आज घरात घुसून मारायची वेळ आलेली आहे. मग तो आपल्या भूमीमध्ये असेल किंवा परकीय भूमीमध्ये असेल, घरात घुसून मारा, घरात घुसून एअर स्ट्राईक करा, काय करायचं ते करा. आज तुम्हाला एवढं मोठं बजेट आहे आपल्या देशाचं, एवढं मोठं सुरक्षा बजेट आहे, फक्त कागदी घोडे न वाजवता इस्रायलचा थोडा तरी खा. आपण जे इस्रायलचे रशियाचे गुणगान गातो, आज त्यांना जसे घरात घुसून ते लोक मारतात त्यांच्यापासून थोडं तरी काहीतरी खा त्यांचा. आणि आज खरं बाहेरच्या देशांमधून नाही तर आज आपल्या देशामधून पण लोक बोटं दाखवायला लागले आपल्या सुरक्षा यंत्रणांकडे. आज दाखवून द्या की तुम्ही कोण आहे. आज तुमची जी ट्रेनिंग, तुमच्या या सगळ्या गोष्टी, याच्यावर एवढा सगळा खर्च होतोय एकाचसाठी. आज देशातले नागरिक सुरक्षित नाही, जो लोक एक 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 रुपये साचून लोकांना काश्मीर मागे स्वप्न असतं, काय चुकी होती हो त्या लोकांची? जेव्हा तुम्ही या सगळ्या दहशतवाद्यांना तसेच दहशतवाद्यांच्या मागे असणाऱ्या त्यांच्या म्होरक्यांना तुम्ही कंठस्थानी घालाल तेव्हाच या जीवांना खरी श्रद्धांजली ठरेल. एवढं मी बोलतो आणि खरंच आशा करतो की करारा जवाब मिलेगा.